नमस्कार. आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस, वार रविवार. K D Choudhari Dalimb Yard पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी गेल्या सोळा सतरा तारखेपासून शेतकऱ्यामध्ये खूप घबराहट निर्माण झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी घाबरलेला असताना, शेतकरी हवालदिल होत असताना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अगदी दिलासा मिळतोय आणि शेतकऱ्यांनी व्यवस्थित म्हणजे मार्केटिंग करण्याच्या दृष्टिकोनातून चार व्यापारी जागेवर जरी शोधले आणि चांगले व्यापारी पण त्यांना काहींना मिळत आहेत, पण काही जण फायदा घेण्याच्या परिस्थितीमध्ये मालाची हेळसांड करतायत की काय, अशा परिस्थिती वातावरण झालेलं असताना मार्केटमध्ये आल्याच्या नंतर एक दिलासा हा शेतकरी बांधवांना पाहायला भेटतोय. आज एकशे बावन्न रुपये किलो गोटीपासून ते अगदी तीनशे नव्वद रुपये किलोपर्यंत माल विकला गेला. खरं तर तो शॅम्पलला माल आला होता, असे माल जागेवर जातात. त्या मालाचा दोनशे शेहेचाळीस रुपये ॲव्हरेज हा मार्केटमध्ये पाहायला मला आज भेटला. काही लॉट तीनशे गेले, काही अडीचशे गेले, परंतु ॲव्हरेजली ऐंशी नव्वद रुपयाच्या गोटीपासून स्टार्ट भरपूर झाले. आणि हे होत असताना आज बाजारामध्ये कुठेही मंदीचं वातावरण नसताना आज शेतकरी हवालदिल झालाय की आता मी काय करायचं, आणि सव्वाशेने मागितलेला शंभर रुपयांनी मागून जातोय, परत नव्वदनी मागतोय, असे अनेक प्रसंग होत असताना मी शेतकऱ्यांना एकच दिलासा दिलेला आहे, हे दोन तीन दिवस वादळ आहे, हे दोन तीन दिवसाचं वादळ थांबेल, परंतु कुठलीही जादूची कांडी नाही की माल लगेच झाडाला लागणार आहे. आज जर अशा परिस्थितीमध्ये हे माल झालेले आहेत, एकदम भयान अवस्था शेतकऱ्यांची. हे जर डांबऱ्या असा जर मालाला झाला असेल तर हे शेतकऱ्यांना मार्केटला आणावंच लागतंय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की असा कुठेही माल नाहीये की ज्याला टिपका नाहीये, असे माल भरपूर आहेत. आणि मग हे तुम्ही मार्केटला आणणारच आहे ना, मग एकदा धाडस करा, मोकळं येण्यास माल आणा मी म्हणणार नाही, पण मोकळं धाडस करा यासाठी करा की जेणेकरून आपल्याला जो कोण फसून रेट कमी घेत असेल तर आपण थांबलं पाहिजे का माल काढला पाहिजे. तर आपण थोडंसं थांबा यासाठी की असे जर माल कडक असतील, ज्या भागामध्ये आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस नाहीये तिथं कडक माल त्यांनी तोडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे एक दोन दिवस थांबा, पण जर माल खराब होत असेल तर जास्त थांबू नका, मग ओले माल आले तरी काढले तरी हरकत नाही. मग अशा वातावरणामध्ये आत्ता एक तीन दोन तीन दिवसाचा फक्त अवधी सांगितलेला आहे पावसाचा, तो जर पावसाचा अवधी एकदा निघून गेला तर माझ्या मते मार्केटला हलके मालवाले तर बिलकुल थांबत नाही, म्हणजे त्यांना काढावंच लागतंय. पण चांगल्या मालवाल्यांना जर आपल्याला दोन पैसे घडवायचे असतील तर ऑगस्ट उजाडल्याच्या नंतर तुम्हाला करंट दिसणार आहे. जसं मी सांगितलं तर जुलैला करंट दिसणार आहे, त्यावेळेस दोनशे रुपयाचा रेट हा आपल्याला जुलै महिन्यामध्ये त्याच्यापेक्षाही जास्त दिसला आणि तीनशेचा रेकॉर्ड झालं जागेवरती की तीनशे रुपये अगदी जागेवरती सुद्धा जाऊ शकतोय. आणि ही किमया केवळ आणि केवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्याशी जोडलो गेलेलो आहे आणि त्याच्यामुळेच तुम्हाला हे शक्य झालं. काही राज्यात पाऊस आहे, नक्की आहे, परंतु काही सगळीकडेच पाऊस नाहीये. आज जर परिस्थिती पाहिली तर या पावसाच्या परिस्थितीत सुद्धा ही मंदीचं वातावरण आहे आणि मंदीचं वातावरण असताना आपण व्यापाऱ्यांशी चर्चा करू की त्यांना पुढं एवढ्या मंदीमध्ये एवढं तुम्ही टाईट का घेऊ शकता आणि जर तेजी झाली. आप मेरे को बोल दीजिए कि अभी आप माल भेज रहे यूपी बिहार, कहाँ कहाँ जाता है आपका माल?
और मेरा राजस्थान में पूरा बारिश है,
राजस्थान में पूरा बारिश है, यूपी बिहार में
बिहार में भी बारिश है।
बारिश है, तो भी इतना रेट क्यों हाई ले रहे आप?
लिया अच्छा माल था उसके लिए लिए।
अच्छा माल था इसलिए लिया, क्योंकि अच्छे माल का डिमांड है और अच्छे माल का अगर ये बारिश खुल गया तो कैसा डिमांड रहेगा?
हाँ, ये डिमांड बढ़ेगा अच्छा माल का।
डिमांड बढ़ेगा. ये व्यापारी बोल रहा है, ये हर दिन माल ले रहा है मेरे से, कम से कम पांच सौ सात सौ कैरेट तो हर दिन, पांच सौ सात सौ कैरेट मेरे से हर दिन उठाने वाले ये व्यापारी है.
हाँ, पाँच सौ सात
राजस्थान में, यूपी में, बिहार में माल भेजते, लेकिन अभी ऐसे पोजीशन में ये मीडियम ही माल समझो छोटा साइज का भेजते, लेकिन आज वो छोटा साइज का कहां तक आपने खरीदी किया गोटी?
गोटी चौरासी रुपये तक
चौरासी तक खरीदी किया और जगह पे बाजार अस्सी नब्बे का है अच्छे माल का, चौरासी रुपए का, का गोटी खरीदी किया है. अगर ऐसे हिसाब से व्यापारी की डिमांड अगर बारिश में भी है तो बारिश खुलने के बाद तो करंट आएगा ही आएगा.
आएगा आएगा
अगर करंट आने वाला है तो जगह वाला अगर उनके साइड में बारिश है तो मत ले लो ना. मंडी में हर जगह का ग्राहक है, यहाँ जीरो से लेके हीरो तक का ग्राहक है और मैं तो जीरो को हीरो बनाने बैठा हूं, क्योंकि आपने मेहनत किया, फल है किसानों ने, तो उसको चीज ये रेट मिलना ही चाहिए.
मिलना चाहिए.
तो ऐसा अभी सबसे ज्यादा इधर आमदनी होने के बाद भी आपको ऐसा लगता है कि यहां मंदी हो जाएगी?
नहीं नहीं, ऐसा कुछ
क्योंकि ग्राहक एक से ऊपर
है ना, एक से एक ग्राहक है,
एक से एक ग्राहक है और अपने दुकान में जो जुड़े हुए ग्राहक है, अभी बारह महीना हमारे से आप काम करते, कौन से कौन सी मंडी में काम करते हैं?
करते हैं ना. ये यहाँ हो गया जीवाना, राजस्थान, भुज,
राजस्थान और गुजरात में ये बारह महीना इनको माल मिलता है करके ये लोग हमारे से जुड़े.
हाँ गुजरात.
तर असे बरेचसे व्यापारी आहेत की जे खऱ्या अर्थानं त्यांना मालाची गरज आहे, पण आता पाऊस चालू आहे आणि असा पाऊस चालू असताना सुद्धा व्यापारी एवढा टाईट का खरेदी करतोय? तर आपण दुसऱ्या व्यापाऱ्याशी पण चर्चा करू की जेणेकरून हा जवळजवळ दोन हजार कॅरेटचा माल खरेदी करतो आणि बऱ्यापैकी यांचे चांगले माल पण इथं पाहिले तर असे माल चांगले खरेदी केलेले आहेत. तर आता सचिनराव तुम्ही इकडे, हे चांगल्या क्वालिटीचे माल आज काय भावामध्ये खरेदी केली तुम्ही साधारणतः? टॉप माल
टॉप माल एकशे सत्तर पंच्याहत्तर
एकशे सत्तर पंच्याहत्तर दोनशे रुपयापर्यंत ह्याची खरेदी झाली आणि जो तीनशे साडेतीनशे रुपयांनी माल घेतले ते लोकल जातात.
लोकल.
तर मला सांगा, आता सगळीकडे मंदी झाली म्हणतायत, मग तुम्ही एवढं टाईट रेटमध्ये कसं काय खरेदी करताय?
पुढं आहे ना बाजार, मंदी नाही आहे, बाजार आहे पुढे.
हे वाक्य ऐका, पुढे बाजार आहे पण जागेवरती व्यापारी बागेमध्ये खरेदी कमी रेटमध्ये करायचं, मंदी मंदी झाले, हे हे काय चाललंय नेमकं?
जास्त पैसे कमवायचे असते.
जास्त पैसे कमवायचे त्यांना. आज तुमची दररोजची बाजारात ना आज टोटल खरेदी किती होते? टोटल
टोटल वीस पंचवीस टन,
पंचवीस टन म्हणजे बाराशे चौदाशे कॅरेट डेली खरेदी करताय.
पंधराशे बाराशे,
कधी कधी दोन दोन हजार कॅरेट पर्यंत तुम्ही माल भरता, अडीच तीन हजार कॅरेट सुद्धा या ठिकाणाहून ते माल भरतात.
हा अडीच तीन हजार पर्यंत
आणि तीन तीन हजार कॅरेट जर ते भरत असतील आणि बाराही महिने आपल्याकडे ते आपल्याकडे चालत असताना K.
बारा महिने
D. चौधरींना त्यांनी तिन्ही मार्केटला राजस्थान गुजरात मधून माल भरण्याचं धोरण त्यांचं पहिल्यापासून K. D. Choudhari डाळिंब मध्ये आहे. आणि हा जो व्यापारी खरा व्यापारी, आज मालाची किंमत आज जर असे माल खऱ्या अर्थानं जर पाहिले हे साफ माल, त्याला डाग डूग नाहीत, पण ह्या मालाचं सुद्धा ग्राहक इथं आहे. असं नाही की फक्त जागेवर चांगल्या मालाचं ग्राहक आहे. आज इथं साधारणतः गोटी जर खरेदी करायची झालं तर कुठपर्यंत स्टार्ट होते तुमची गोटी खरेदी?
ऐंशी नव्वद शंभर
ऐंशी नव्वद शंभर रुपयापासून गोटी स्टार्ट होते चांगल्या मालाची, आणि वर तो माल साधारणतः दोनशे अडीचशे रुपये किलो पर्यंत जातोय, तीनशे रुपये किलो पर्यंत, तीनशे पर्यंत खरेदी केली, तीनशे तीस पर्यंत खरेदी केली, तीनशे तीस पर्यंत खरेदी केली.
चांगल्या मालाचे, तीनशे पर्यंत, तीनशे हो तीनशे तीस हा मग
पण ह्यांना लोकल पण ग्राहक आहे आणि बाहेर राज्यातला पण ग्राहक आहे.
लोकल,
खऱ्या अर्थानं हे मी ह्यासाठी दाखवलं की व्यापारी सांगतात मंदी झाले आणि आतला जो आमचा खरेदीदार सांगतो कुठे मंदी नाहीये, आजही माल चांगल्या रेटमध्ये विकला जातोय. आणि जे थांबलेले आता व्यापारी आहेत त्यांना जर नाही माल मिळाला त्यांचं टाईट झालं तर अजून इथं पण टाईट होणार आहे.
बरोबर.
आलं लक्षात? आज पावसाचं वातावरण आहे,
तरी पण टाईट आहे बाजार,
बोला, जर पावसाच्या वातावरणात टाईट आहे तर पाऊस उघडल्यावर किती आहे?
अजून टाईट होणार. पुढे रक्षाबंधन येतं पुढे अजून मोठ पुढे मोठ्या मालाची डिमांड राहील एक तारखेपासून, एक तारखे ते पाच तारीखपर्यंत
रक्षाबंधन एक तारखेला, एक तारीख ते पाच तारीख चांगल्या मालाचं डिमांड होणार क्लीन.
चांगला माल, क्लीन मालाचं
जर अशा माल शेतकरी व्यापाऱ्यांना व्यापाऱ्यांना ह्या मालाची डिमांड असेल तर बिलकुल जागेवरती देताना घाबरू नका, मोकळे या. आजही मार्केटमध्ये असे व्यापारी त्याला न्याय देत आहेत. हा एक व्यापारी नाही, तसे असंख्य व्यापारी त्यांना टसल मारून ते मालाची किंमत बनवतात. म्हणून माझ्या सर्व शेतकरी बांधवांना महाराष्ट्रातल्या तमाम मी सांगू इच्छितो, फक्त माल ओला आणू नका, एक दोन दिवस थांबा. जो बॉक्समध्ये माल भरल्यानंतर तो माल चढू नये. उत्तर महाराष्ट्रात पाऊस चालू आहे, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस नाही. आज पुण्यामधले माल कडक आहेत, त्यामुळे इथे रेट हे चांगलेच निघाले. पण अजून वातावरण खुलं झालं तर माझ्या मते रेट हे कडाडलेले दिसतील. पुण्यामध्ये सतत पाऊस चालू असताना सुद्धा जा लोकल ग्राहकाला त्याचा त्रास झालेला असताना सुद्धा विक्रीचा तरी हे रेट देत आहेत. तर आज तीनशे नव्वद रुपयापर्यंत गेला, फक्त पाऊस उघडे हेच पाचशे सहाशे रुपये किलो माल गेला पुढे येणार.
जातील.
जातील ना?
शंभर टक्के.
ही बाजाराची परिस्थिती आणि ही सद्यस्थिती आहे. आणि म्हणून शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपल्याला गडबडून जायचं नाही. असे जोपर्यंत व्यापारी चांगल्या मालाला न्याय देणारे आहेत मार्केटमध्ये, तर जागेवरच्या व्यापाऱ्यांनी कधी कमी मागितलं तरी घाबरून जायचं नाही. आज असंख्य व्यापारी आपल्याकडे त्यांना माल मिळू शकत नाहीये. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना माझं नम्र निवेदन आहे की आज बाजाराची परिस्थिती एवढी कडाडलेली असताना जागेवरती कोण फायदा घेत असेल तर फक्त दोन दिवस थांबा. एक तारखेच्या पुढे एवढा करंट दिसेल तुम्हाला ऑगस्टमध्ये की तुम्ही सांगसाल सेठनी सांगितलं होतं तीच भविष्यवाणी खरी ठरणार. तुम्ही कमी रेट फक्त करू नका, फक्त बाग मात्र त्याला टिपका येत असेल तर थांबू नका. पण ज्यांचं निचऱ्याची रानं असतील, ज्यांच्या बागेवरती टिपका येणार नसेल त्यांनी तातडीनं माल काढण्यापेक्षा ॲव्हरेज बाजारपेठेचा अंदाज घेऊन मग ठरवा की आपल्याला माल काढायचा का ठेवायचा आहे. धन्यवाद.